देशात लोकसभा आणि विधानसभाची निवडणूक एकाच वेळी घेण्याचा मोदी सरकारचा प्रयत्न अखेर यशस्वी झालाय. एक देश एक निवडणूक विधेयकाला कॅबिनेटने मंजुरी दिली असून हे विधेयक येत्या अधिवेशनातच मंजुरीसाठी मांडण्यात सुद्धा येणार आहे. अनेकांना याबाबत अनेक प्रश्न असतील. कसं होणार, याचा फायदा होणार की तोटा, सरकार हा घाट का घालतंय, विरोधकांची या विधेयकावर काय भूमिका आहे, त्यांचा विरोध आहे का, आता जे चालू आहे ते काय वाईट होतं, जनतेला याचा काय फायदा होणार, राजकीय पक्षांच्या फायद्यासाठी हे केलं जात आहे का, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. तुम्हाला सुद्धा काही प्रश्न नक्कीच पडले असतील आणि त्यासाठीच आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहून झाल्यावर तुमचं मत सुद्धा कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा नमूद करा. तुम्हाला पडलेल्या प्रश्नांवर आम्ही एक वेगळा व्हिडिओ नक्की करू. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. देशात एक देश एक निवडणूक हे धोरण राबवण्यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. त्यांनी आपला अहवाल मार्चमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सादर केला होता. गुरुवार दिनांक बारा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळानं या विधेयकाला मंजुरी दिली. सध्या संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनात हे विधेयक मांडलं जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. हे अधिवेशन वीस डिसेंबर पर्यंत चालणार आहे आणि त्याआधी हे विधेयक सादर केलं जाऊ शकतं. अत्यंत दूरगामी परिणाम करणाऱ्या या एक देश एक निवडणूक या संकल्पनेबद्दल आधी थोडंसं आपण समजून घेऊया. एका वाक्यात एक देश एक निवडणूक म्हणजे काय हे जर सांगायचं झालं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घेऊन खासदार आणि आमदार निवडण्यासाठी एकाच वेळी मतदान करणं हा याचा सोप्या शब्दातील अर्थ आहे. सध्या देशात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका दर पाच वर्षांनी घेतल्या जातात. तसेच काही राज्यांच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकाही एकाच वेळी होत आहेत. मात्र एक देश एक निवडणूक हे विधेयक मंजूर झाल्यानंतर संपूर्ण देशात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभेसाठी नागरिकांना मतदान करता येणार आहे. खरं तर एक देश एक निवडणूक ही संकल्पना काही पहिल्यांदा राबवली जात नाहीये. भारत एकोणीसशे पन्नास मध्ये प्रजासत्ताक राष्ट्र झाल्यावर देशात पहिली सार्वत्रिक निवडणूक ही एकोणीसशे बावन्न साली झाली होती आणि त्यावेळी अस्तित्वात असलेल्या राज्यात सुद्धा लोकसभेसोबतच निवडणूक झाली होती. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत देशात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका सुद्धा पार पडल्या होत्या. एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर मध्ये मात्र काही राज्य बरखास्त करण्यात आली होती आणि त्यामुळे त्यांच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात खंड पडला. त्यांच्या नव्यानं निवडणुका घ्याव्या लागल्या आणि तेव्हापासून एक देश एक निवडणूक ही प्रक्रिया पूर्णपणे बंद पडली.
जेव्हा मोदी सरकारनं पहिल्यांदा एक देश एक निवडणूक ही संकल्पना मांडली त्यावेळी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती बनवण्यात आली होती. या समितीनं देशातल्या बासष्ट राजकीय पक्षांशी संपर्क सुद्धा साधला होता. त्यापैकी बत्तीस पक्षांनी एक देश एक निवडणूकला पाठिंबा दिला होता, तर पंधरा पक्ष या विरोधात होते. तसेच पंधरा पक्षांनी तटस्थची भूमिका घेतली होती. आता विरोधी पक्षाकडून या एकत्रित निवडणुकीला विरोध दर्शवला आहे. भाजपकडून एकाधिकारशाही निर्माण करण्यासाठी एकत्रित निवडणुकीचा घाट घातल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय आणि त्यामुळे प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व संपुष्टात येऊन संघराज्यावर घाला घालण्याचं षडयंत्र असल्याची टीकाही विरोधकांकडून केली जाते. आता आपण पाहूयात की एक देश एक निवडणूक या संकल्पनेचे लाभ काय असतील. देशात होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी जवळजवळ चार हजार पाचशे कोटीहून अधिक खर्च केला जातो. हा अवाढव्य खर्च टाळण्यासाठी दोन हजार सोळा मध्ये संसदीय समितीनं एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका घेण्याची शिफारस केली होती. आता जर एक देश एक निवडणूक हे तत्व लागू झाले तर निवडणुकांमध्ये होणारा पैशाचा अपव्यय टळेल. तसेच सार्वजनिक पैशाचा अपव्यय टाळण्यासाठी आणि विकास कामांवर लक्ष देण्यासाठी एकत्रित निवडणूक फायदेशीर ठरणार आहे असं विधी आयोगानं अहवालात म्हटलंय. आणि राज्यानुसार सतत निवडणूक घेण्याचा त्रास सुद्धा कमी होईल. त्याबरोबरच सरकारी साधन संपत्तीचा वापर मर्यादित होईल. तसेच सध्या देशात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका स्वतंत्रपणे घेतल्या जात असल्यामुळे मर्यादित संख्येत ईव्हीएम आणि व्ही व्ही पी ए टी आहेत. परंतु जर एकाच देशात निवडणुका झाल्या तर या मशीनची मागणी वाढेल आणि ती पूर्ण करणे सुद्धा मोठं आव्हान आहे. सर्वात महत्त्वाचं, या निवडणुकीच्या काळात मोठ्या प्रमाणावर काळ्या पैशाची उलाढाल होते आणि त्यामुळे या विधेयकामुळे निवडणुकीच्या काळात वापरल्या जाणाऱ्या काळ्या पैशावर सुद्धा लगाम बसू शकतो. आणि जनतेचा फायदा काय असं विचारलं तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे आचारसंहितेमध्ये वाया जाणारा वेळ वाचेल. ती नेहमी नेहमी लागू होणार नाही. जनतेची कामं वेळेत होतील. सरकारच्या कार्यक्षमतेवर सुद्धा त्याचा सकारात्मकच परिणाम होणार आहे. आता हे विधेयक कसं लागू होणार आहे ते आपण थोडक्यात पाहूया. विधानसभाचा कार्यकाळ सुद्धा लोकसभेप्रमाणेच पाच वर्षांचा असतो. त्यामुळे लोकसभेच्या कार्यकाळासोबतच या विधानसभाचा कार्यकाळ सुद्धा जोडला जाईल. म्हणजे उदाहरणार्थ महाराष्ट्राची पुढची निवडणूक हे दोन हजार एकोणतीस मध्ये होणार आहे आणि त्याच वर्षी लोकसभेची सुद्धा निवडणूक होईल. पण महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत ही सव्वीस नोव्हेंबरला संपते, तर लोकसभेची मुदत ही जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात संपते. त्यामुळे महाराष्ट्राची निवडणूक अलीकडे घेतली जाईल आणि लोकसभा निवडणुकीसोबतच ती सुद्धा होईल. दोन हजार अठ्ठावीसच्या उत्तरार्धात काही राज्यांच्या निवडणुका आहेत. त्यावेळी त्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करून त्यांच्या ताज्या निवडणुका लोकसभेसोबतच घेतल्या जातील. पुढच्या वर्षी ज्या राज्यांच्या निवडणुका होतील त्यांची मुदत ही दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंतच ठेवली जाईल. अशा पद्धतीनं दोन हजार एकोणतीस मध्ये देशात सगळीकडे लोकसभा आणि विधानसभा निवडणुका होतील.
देशातल्या राज्यांमध्ये सुद्धा विधानसभा अस्तित्वात आल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या जातील आणि त्यामुळे राज्यातही वारंवार लागू होणाऱ्या आचारसंहितेतून जनतेची सुटका होईल. एक देश एक निवडणूक लागू करणे ही खरं तर खूप सोपी गोष्ट नाहीये. याची अंमलबजावणी करण्यासाठी अनेक आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. घटना दुरुस्ती करण्यासाठी किमान सहा विधेयकं समाविष्ट होतील आणि सरकारला संसदेत दोन तृतीयांश बहुमताची आवश्यकता असेल. कोणकोणत्या नव्या अडचणी या दरम्यान येतील? जर एखाद्या केंद्रात युती आघाडीचं सरकार आलं आणि ते मध्येच पडलं तर अशा परिस्थितीत लोकसभेचं काय होणार? हे आणि असे अनेक प्रश्न इथे उपस्थित होतात आणि या प्रश्नांची उत्तरं लोकसभेत हे विधेयक सादर केल्यावर सरकारच देणार आहे. एक मात्र नक्की की हे विधेयक मंजूर झालं तर जनतेची आणि प्रशासनाची आचारसंहितेच्या कचाट्यातून सुटका होईल. तुम्हाला या विधेयकाबद्दल काय वाटतं? खरंच देशाला याचा फायदा होणार आहे का? तुमचे या संदर्भात काही प्रश्न असतील तर ते नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.